छत्रपती शाहू महाराज स्थापित आणि महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार प्राप्त श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस या संस्थेने आज गौरवशाली 100 वर्षाचा टप्पा पूर्ण केला आहे. या संस्थेच्या न्यू पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये डिग्री इंजिनिअरिंग कोर्सेस सुरू करण्यात येत असून यास अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, नवी दिल्लीकडून मान्यता मिळाली आहे. त्याचबरोबर न्यू पॉलिटेक्निकचे नामांतर आता न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी NIT असे करण्यात आले असल्याची माहिती चेअरमन डॉक्टर के. जी. पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावर्षी शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवे चार डिग्री कोर्सेस आणि डिप्लोमा कोर्सेसची सुरुवात करण्यात आली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती डॉक्टर संजय दाभोळे यांनी दिली.
शैक्षणिक वर्ष 2024-25साठी अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, न्यू दिल्ली अर्थात AICTE new दिल्लीतर्फे आधीचे 1983चे इस्टॅब्लिश न्यू पॉलिटेक्निकमध्ये नव्याने नामांकन होऊन न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असे झाले असून एक्झिस्टिंग सहा डिप्लोमा कोर्सेस जे AI engineering, electrical, electronics, civil, automobile आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर ह्या सहा डिप्लोमा कोर्सेससह नव्याने आता चार डिग्री कोर्सेस आपल्याकडे चालू होत आहेत, ज्याच्यामध्ये mechanical, mechatronics engineering, electrical, electronics and power, computer science engineering, computer science engineering with AI/ML असे चार कोर्सेस नव्याने आपल्याकडे सुरू होतात. याला डी बाटू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी याच्याशी अफिलिएशन आहे. कॉलेजतर्फे आणि संस्थेतर्फे मुलींना बोर्डिंगची सोय केलेली आहे. बसची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. विद्यार्थ्यांना हप्त्यात विनाव्याज फी भरण्याची सोयसुद्धा संस्थेकडून घेतलेली आहे, जेणेकरून बहुजनांच्या विद्यार्थ्यांना अशा संस्थेमध्ये प्रवेश घेऊन एक चांगला अभियंता बनण्याच्या दृष्टीनं संस्थेचा मानस आहे. तरी सर्व ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांनी आणि हुशार विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेकडून करण्यात येत आहे.
यावेळी रजिस्ट्रार डॉक्टर नितीन पाटील, सुभाष यादव, संग्रामसिंह पाटील, सुहास देशमुख, बाजीराव राजिगरे, दीपक जगताप, विक्रम गवळी, प्रवीण जाधव उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.